आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई star avenue. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202.
सगळं पाठीमाग पाठीमागे या ना तुम्ही, एवढं पुढे कशाला?
जयंतीनिमित्त त्यांना आज काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आज या ठिकाणी अभिवादन करत आहोत. आणि अजूनही आरक्षणाचा प्रश्न हा ऐरणीवर आहे. अजूनही तो ज्या सरकारने वचन देऊन, आश्वासन देऊन जे सत्तेत आले, त्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला अजूनही न्याय मिळवून देण्यात हे सरकार अतिशय अपयशी ठरलं आहे. आज एक महिला या फक्त महाराष्ट्रापुरती नाही पण या देशासाठी असलेली, जिने त्याग दिलं, त्या महिलांना आम्ही अभिवादन करताना, त्या महिलेला आम्ही अभिवादन करताना आरक्षणाची मागणी पण आहे. कॅबिनेटमध्ये वारंवार डिसिजन घेऊन, निर्णय घेऊन सुद्धा आज हे सरकार आपल्याला आरक्षण धनगर समाजाला देऊ शकलं नाहीये. या महिलेचा त्याग जो आहे तो आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. एक महिला खासदार म्हणूनच नाही पण एक शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारी एक महाराष्ट्राची लोकप्रतिनिधी म्हणून जोपर्यंत ह्या समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष सोबत आहे, रस्त्यावर उतरणार आहे आणि ह्या समाजाला, शेतकरी बांधवांना न्याय मिळवून देण्याशिवाय आम्ही थांबणार नाही.